नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. उल्काच किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला ही एकदम चांगली जून पिकी काकडी मिळाली आहे, तर त्या काकडीपासून तुम्हाला आट कशी काढायची ते दाखवणार आहे. त्याच्या आट काढून ठेवली की आपण त्याचे घारगे करू शकतो, त्याचे पातोळे करू शकतो. आणि ही आट आपल्याकडे फ्रीजमध्ये एक 15 दिवस महिनाभरसुद्धा राहू शकते, कारण याच्याने पाण्याचा काही संबंध नसतो. पाणी आपण याला लावणार नाही हो, त्याच्यामुळे ह्याची आट काढलेली अगदी 15-20 दिवस सहज फ्रीजला राहू शकते. आता मी प्रथम काय करणार आहे, तर ही काकडी कापणार आहे आणि मी ती किसून घेणार आहे आणि मग तुम्हाला मी पुढची कृती दाखवणार आहे काय करते ते. किसून घेतलेली आहे सगळी काकडी मी किसून घेतली आहे. त्यातलं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे, त्याच्यासाठी आपण ही काकडी अशी पिळून घ्यायची. काही जण कच्च्या काकडीची पण आट करतात, पण ती लगेचच्या लगेच करावी लागते आणि एवढी टेस्टी लागत नाही. ही तुपावर भाजून केलेली छान लागते. मी तुम्हाला दाखवते करून. हे प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात, तसं आहे. मी ही आता पिळून घेणार. मी साधारणपणे जेवढी काकडी तेवढा गूळ लागतो. ही काकडी आपल्याला तुपावर किंवा तेलावर भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यात गूळ घालायचा आहे. आणि अशी आपण टिकवू शकतो कितीही दिवस. डीप फ्रीजरला ठेवली तर अगदी 4 महिनेसुद्धा राहील, जसं आपण फणसाचा रस वगैरे ठेवतो तसं. म्हटलं तर आपण सूपही करू शकतो. म्हणजे पाणी फुकट घालवायचं नसेल आपल्याला तर याला हिंग, मीठ, मिरची लावायची आणि खूप सुंदर हे पाणी लागतं. दाखवते तुम्हाला करून हवं तर. 2 चमचे तूप घातलं आहे, ते चांगलं आपलं तापलं आहे तूप. त्याच्यावर हा मी किस चांगला परतून घेणार आहे शिजवून. व्यवस्थित चांगला शिजवून घ्यायचा मंद आचेवर असा. आधी परतायचा व्यवस्थित आणि मग मंद आचेवर शिजवून घ्यायचा. आता मी परतून जरा परतणार आणि वर झाकण ठेवून चांगला शिजवून घेऊया. ह्याचे आपल्या गोड घारगेही होऊ शकतात, छान असे घारगेही होतात. या चाटीचे घारगे करू शकतो, या चाटीचे आपण पातोळे करू शकतो.
थोडी हळद घालणार आहोत. जरी त्या हळदीच्या पानात करायचे असले तरी दिसायला वस्तू चांगली दिसायला हवी, त्या दृष्टीनं थोडी हळद घालायची असते. त्याचा पदार्थ असला चवीसाठी तरी चवीसाठी थोडंसं मीठ. तर हा आपण चांगला परतून परतून घेणार आहोत. आणि चांगला हा अगदी बावला शिजला चांगला की त्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. आणि गूळ घालून फक्त विरघळावायचं आणि खाली उतरवायचं, गुळाचा पाक करायचा नाही. हळद थोडीच टाकलेली आहे, पण आमची हळद चांगली आहे त्याच्यामुळे त्याला रंग चांगला दिसतोय. तर हे आपण शिजवून घेणार आहोत चांगलं. मधून मधून परतायचं आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आज हे ठेवणार आहे मी आट, त्याच्यासाठी मी झाकण ठेवत नाही, कारण आपण झाकण वर ठेवलं की त्याची वाफ पडते आणि मग वाफ पडून आपला जिन्नस खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे मी अशीच शिजवून घेते. चांगली शिजलेली आहे, तर यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. शक्यतो जेवढ्यास तेवढा गूळ घालायचा, म्हणजे व्यवस्थित गोड होतो. याचे आपण घावनही करू शकतो. तांदळाचं पीठ घालून पीठ पातळ करून त्याचे घावनही घालू शकतो. हा गूळ काकडीत मिसळला आहे. पाक असा करायचा नाही, फक्त गूळ आपण विरघळवून घ्यायचा आहे. जर पाक केला आणि काही वेळा असा गूळ चिक्कीच्या गुळासारखा गूळ असतो, मग ते पदार्थ आपला टणक होऊ शकतो. म्हणजे पुऱ्या किंवा जरी पातोळा केला तरी तो असा टणटणीत होतो. त्याच्यामुळे फक्त गूळ नेहमी विरघळवून घ्यायचा. तर हे आपण विरघळवून घेतलं की आपली ही आट तयार होईल. याला काकडीची आट म्हणतात. विरघळलेला आहे आणि आपली आट तयार झालेली आहे. तर ही आट आपण गॅस घालून पूर्ण गार करून घ्यायची आणि नंतर डब्यात भरून ठेवायची. ह्याला पाणी अजिबात लावलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ही टिकू शकते व्यवस्थित, काही प्रश्न नाही. आपल्याला हवी असेल तेव्हा काढायची फ्रीजमधून. त्याच्यात कधी वाटलं आपल्याला घावन घालायचे तर घावन घालायचं, कधी वाटलं पातोळे करायचे तर पातोळे करायचे, पुऱ्या वाटल्या पुऱ्या करायच्या, असं आपण ह्याचं काहीही करू शकतो. अशी आपली ही आट तयार आहे. तर ही आट मी कशी केली ती माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.